खंबाळा येथे निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम प्रशासनाकडून सुरू करण्यात आले होते. दरम्यान निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने चालू असलेल्या कामाच्या ठिकाणी धडक देत काम बंद पाडण्यात आले. निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले होते. या प्रकल्पांना स्थानिकांचा विरोध असून सुरू झालेले काम शेतकऱ्यांनी गुरुवारी बंद पडले. खंबाळा येथे पाटबंधारे विभागाने प्रकल्पाचे काम सुरू करताच बुडीत क्षेत्रात शेतकऱ्यांच्या संतप्त भावना होत्या. सकाळी दहा वाजता धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. धरण रेषेची काम बंद पडली. काम बंद आंदोलनात निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील जगताप, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, प्रल्हाद गावंडे, बंडू नाईक, विजय पाटील राऊत, विजय संगीर, बंटी जोंदे, निलेश कुंबरे, माणिक कोवे, गुलाब मेश्राम, विजय पाझारे, गजानन डाखोरे, जयराम मिश्रा, विठ्ठल अडकिने, विलास गावंडे, उत्तम भेंडे, अतुल वानखेडे, पंजाबराव जगताप, विष्णू गावंडे, बंडू कुळसंगे, रवी भोंगाडे यांच्यासह धरण विरोधी कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. यावेळी निम्न पैनगंगा प्रकल्पाचे अभियंता पवार, मांडवी पोलीस ठाणेदार शेख, माहूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते.